ज्ञानेश्वर खंडू पुरचे दात पर केस के, पेपर एक्सार काढायसाठी आलतो तिथे कॅन नंबर आलतो तिथे त्यांनी केस पेपर फाळतो त्यांचं नाव नाही माहिती म्हणलं ते मला म्हंटले उद्या म्हणलो उद्या नाही म्हणून पुरचे आर दे ते मागून म्हणलं तू तंबाखूच खाऊन आला तंबाखू खा तंबाखू खाली तो तंबाखू खाली म्हणलं त्यांनी केस पेपर फाडून टाकला हा केस पेपर फाडला नंतर काय केलं काहीच नाही गेलो स्टेशन तंबाखू खाल्ले तुम्ही तंबाखू खावणाऱ्या मुळे केस पेपर फाडला असा तुमच्या का नियम नये वगैरे बोलता त्यांनी सांगितलं दादागिरीत तुम्ही बोलता नाही ते पेशंटवर कोण यांनी सांगितलं दादागिरी केली तुम्ही बाप तर आता गेले नाही सर नाही मग केस पेपर फाडलाय सर तर काय झालं सांग जपून जायचं नाही बोलले का तुम्ही जपून जायचं ते नाही काय बोलले तुम्ही केस पेपर मी फक्त एवढं बोललो तुम्ही मी तंबाखू खाऊन का आले घेऊन केस पेपर फाडला पार आता तो केस पेपर त्यांनी काढला तुम्ही फाडला आता काय करायचं चालेल तामाग तंबाखू खाऊन आल्यानंतर तुम्ही तरी सर कंप्लेंट करा ना पोलीस स्टेशनला पोलीस त्यांचं काम करतील प्रशासन काम करेल तुम्ही इथं काय म्हणणार मी काउन्सिलर काउन्सिलर काउन्सिलरचं काम आहे का एवढं आरोग्यातली वागायचं सर मी ॲरोगंटली काय त्यांचं काउन्सिलिंग काय केलं तुम्ही मी ॲरोगंटली काय काउन्सिलिंग काय केलं ते सांगा ना मला तुम्ही इथं बघू खाऊन ना काही मी एवढंच बोललेलं एवढंच बोललं ना केस पेपर काय फाडला ती चुकी झाली तुम्ही लेखी ना चुकी झाली हो लगेच माफी मागायची पहिले त्यांची दंड करा ना तुम्ही ते तंबाखू खाऊन आले त्यांच्या दंड करा ना केस पेपर फाट जातील कोणी देला त्यांना मी मां शिवसेनेचा झटका ने बघायचा का तुम्हाला सांगा काय झालं ते माफी मागा त्यांची सांगा बोलला त्यांना काय वाज माझ्याकडे आहे की आपण एकच काय करत नाही मी काय मला सांगा माझ्याकडनं ना। तुमचं नाव काय सांगा पूर्ण बळ नाव रमेश चंद्र वाडेकर मी लवकचं तुमचं विजाळगावचं आहे हा समुपदेशक म्हणून इथं कार्यरत आहे माझ्याकडनं जी चुकी झाली तिथून पुढे कधी होणार नाही मला माफ करा सॉरी ते पैसे भरा त्यांचा केस पेपर काढून द्याचा पहिला बरं काढलं कुणी काढलं तर चुकीचं काम करू नका तुम्ही सर आपण काउन्सिलर आहात ना काउन्सिलरचं काम काय काउन्सिलिंग करणं काउन्सिलिंग झालं का केस पेपर पडलं सर ते आले खूप मोठ्यांना काय बोलत अरे मुलीचे दात पडलेत त्यांच्या तुम्हाला कनव ऐक बनवणे करायचं का विनवणी करता येत मान्य मला मी त्यांना काय सांगितलं म्हटलं की बाबा लहान मुलांचे ते डॉक्टर आहेत ना तुम्ही त्यांच्याकडे जाऊ मी त्यांना बोलून म्हणलं लहान नाही नाही तुम्ही घेऊन जा तुम्ही घेऊन आण आता तुम्ही सांगा जर ऐका ना जर दाखवलेले लहान बाळांचे डॉक्टर ते, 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 ते मिळून आपले रोपचार होत नाही का त्यांचे उपचार होतात पण म्हणजे लहान तिकडे लहान मुलांच्या बाळाकडे जायचं एक्सरे काढा एक्सरे ते लिहून देते ना लहान बाळांचे होतात ना ते आपल्याकडे एक्सरे निघत नाही का एक्सरे निघतात मग लहान मुलांच्या बाळाला तुमचं काही टाईप आहे का कमिशन मिळतं तुम्हाला तिकडलं सर तसं नाही हो आपल्या इथे लहान लहान डॉक्टर बाळांना हे लोक अशिक्षित आहेत बरोबर त्यांना समजत नाही तुम्ही काउन्सिलर आहात त्यांना जर एखादं कळत नसेल आरोप तुम्ही असं आरोपी सारखा वागू नका लक्षात आलं का तुम्ही काउन्सिलर आहात ते आले त्यांची अडचण काही तुम्ही समजून स्वतः तुम्ही गेले पाहिजे किंवा एखाद्या माणसाला पाठवलं पाहिजे लहान मुलाचा डॉक्टर अमुक अमुक ठिकाणी बसलाय त्यांची मानसिकता लक्षात घ्या ना त्याच्या ठिकाणी तुमची जर मुलगी असते तिचे हात पडले तुम्ही काय केलं असतं अशा पद्धतीने वागू नका चालणार नाही की तुम्हाला फर्स्ट आणि शेवटची वॉर्निंग तुमचे कोणी प्रशासना साहेब तुम्ही समजून सांगा अधीक्षकांना पण समजून सांगा अशा प्रकारची दादागिरी इथं चालणार नाही नाहीतर शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने तुम्हाला माहीत नसेल मी सांगतो जिल्हा आरोग्याधिकारी जीवन साफ फोडला लक्षात घ्या सगळं मला माहिती आहे आरोग्य समितीवर काम केले पाच वर्ष जिल्हा परिषदेमध्ये अशा प्रकारे वागू नका तुम्ही तुमची गरज वरिष्ठ वरिष्ठांकडे तिकडं ती पद्धत नाही लक्षात आलं परत तुमच्याकडून अशा चुकीची अपेक्षा नाही डॉक्टर साहेब तुम्ही पण सगळ्यांना सत्य सूचना द्या तिथं एवढे लोक येतात सगळं आणि अशा पद्धतीनं जर करत असेल तर योग्य नाही ठीक आहे सॉरी सर सॉरी टाका तुम्ही त्यांच्या तंबाखू खाण्याचं काही समर्थन करीत नाही तुम्ही कैद पेपर का फाडला एवढं देत नव्हतं येथील आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं असणारं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आता सगळेजण उपस्थित आहोत या ठिकाणी ज्ञानेश्वर टावरे आणि आमच्या भोरवहिणी हे दोन लोक या ठिकाणी उपस्थित आहेत मला माऊलींचा फोन आला मी बाहेरगावी होतो त्यांनी सांगितलं मुलीचा सा ॲक्सिडेंट झाला आहे गा सायकलवरून पडली आणि तिचे तीन चार दात पडलेले आहेत त्यांनी केस पेपर काढला आणि इथं आत गेले आत गेल्यानंतर संबंधित त्यांचा जो कर्मचारी वाडेकर म्हणून वाडेकरांनी त्यांना आरोगंटले त्यांच्याबरोबर ते बोलले आणि त्यांचा केस पेपर फाडून टाकला वाडेकर इथं आहे त्यांना विचारलं तुम्ही असं का केलं म्हणे ते तंबाखू खाऊन आलेले होते तंबाखू खाऊन जर आले होते तर कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं परंतु असं न करता त्यांनी डायरेक्ट तो केस पेपर फाडला एक वेगळ्या पद्धतीचं चित्र या ठिकाणी या रुग्णालयामध्ये चाललेलं आहे या आमच्या वहिनी आहेत चार दिवसापासून एलपाटे मारतात त्यांना सांगितलं ई सी जी काढा फिजिशियन नाहीत आणि म्हणून त्यांना गुजरातीकडे पाठवलं आपल्याकडं आपल्याकडं इथं सगळी सुविधा सुद्धा ई सी जी त्यांनी डॉक्टर गुजरातींचा इथं काढला यांचा विषय यांचा विषय अतिशय भयानक विषय आहे आणि साहेबांच्या बरोबर आता बोललो इथं एकही बोलतज्ञ नाही इथं एकही फिजिशियन नाही एवढं मोठं हॉस्पिटल बांधलं आहे गोरषणाथ टेकडीच्या बाजूला देखील जवळपास शंभर दोनशे बेडचं रुग्णालयाचं काम आहे या इमारती थे बांधून ठेवल्यात परंतु ज्या पद्धतीनं लोकांना सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे त्या पद्धतीनं ते मिळत नाहीत सगळे लोक अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामाबद्दल नाराज आहेत बऱ्याच वेळी डिलिव्हरीचे पेशंट येतात आम्हाला रात्री अपरात्री फोन येतात आम्ही देखील त्यांना डॉक्टरांना फोन करतो परंतु पेशंट जर जास्त सिरियस असेल तरी तो भूलतज्ञ नसल्यामुळं त्यांना ससून किंवा वायसीमध्ये त्यांना पाठवावं हो लागतं त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं मी आग्रही मागणी करतो की लवकरात लवकर शासनाने जर या ठिकाणी रिक्त जागा भरल्या नाहीत या ठिकाणी आणि आम्ही तीव्र आंदोलन करू आणि डॉक्टरांना देखील मग अशी आम्ही विनंती केली का जो तुमच्याकडे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणारे लोक आहेत त्यांना लोकांच्या बरोबर नीट वागायला सांगा आता हे वाडेकर या ठिकाणी आहेत हे पी इथं काउन्सिलिंगचं काम करतात आणि काउन्सिलरच जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे त्यामुळं या पुढच्या काळामध्ये डॉक्टर साहेब एक जरी तक्रार आली तरी शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं वाडेकर उत्तर दिले तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही माफी मागितली माफी मागून हे थांबणार नाही प्रकरण थांबणार नाही तुम्हाला एकदा माफ केलं आहे पण पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने जर तुम्ही वर्तन ठेवलं नाही या तालुक्यातील लोकांमध्ये लोकांच्या बरोबर या भागातील लोकांच्या बरोबर तुम्ही जर तुमचं वर्तन चांगलं ठेवलं नाही तर शिवसेना तुम्हाला माफ करणार नाही एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो यांचा जो विषय आहे त्यांची मुलीचे दोन तीन दात पडलेले आहेत एवढं असताना पेशंट सिरियस असताना हे वाडेकर म्हटले आज नाही तुम्ही उद्या या आणि केस पेपर फाळून टाकला या अतिशय निषेधाची गोष्ट आहे यांचा देखील विषय चार वर्षापासून चार दिवसापासून रक्ताचे नमुने त्यांना मिळत नाहीत डॉक्टर तुम्ही जरा थोडंसं याच्यामध्ये लक्ष घाला आणि जर सुधारणा झाली नाही तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीनं पुन्हा सांगतो तुम्हाला सगळ्यांना जड जाईल एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो धन्यवाद